सध्या बिग बॉस मराठी खूपच चर्चेत आहे. जितकं बिग बॉस मराठी घरातल्या गोष्टींमुळे चर्चेत येतं तितकंच घराबाहेर बिग बॉसला घेऊन होणाऱ्या चर्चांमुळेही बिग बॉसची हवा होते. नुकताच बिग बॉस मराठीतील कलाकार अभिजीत याने केलेल्या धक्कादायक खुलासामुळे तो चर्चेत आलाय. अभिजीतनं सांगितलं की त्यानं एकदा आत्महत्येचा प्रयत्न केला होता आणि तो 4 दिवस हॉस्पिटलमध्येही होता. या खुलाशानंतर अभिजीतच्या चाहत्यांना धक्का बसलाय. अभिजीतनं सांगितलं की माझे आई-बाबा सरकारी नोकरी करत असल्यामुळे कधी गैरसोय झाली नाही, पण मला करिअरसाठी घरातून प्रचंड विरोध झाला. घरून नकार आला तरी आईचा पाठिंबा होता आणि अजूनही आहे. पण बाबा खूपच कडक आणि शिस्तप्रिय आहेत. अर्थात त्यांना ते पटण्यासारखं नव्हतं. आता माझी कामं पाहिल्यावर ते कौतुक करतात, पण वडील आणि मुलात नाही पटत ते अजूनही तसंच आहे. एक पॉईंट असाही आला की आमच्या घरात खूप खूप भांडणं झाली आणि मग मी आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यातून मी कसाबसा वाचलो. मग मी 3 ते 4 दिवस हॉस्पिटलमध्ये होतो. ते झाल्यावर आमची मीटिंग झाली. माझ्या मित्रांनी सल्ला दिला, आता तू घरात राहायचं नाही, तू घरातून बाहेर पड, मग बाकीचं नंतर बघू. तेव्हा मी घराबाहेर राहायचं ठरवलं आणि मित्रांच्या ओळखीने बाहेर राहू लागलो आणि तिथून माझा खरा प्रवास सुरू झाला. अभिजीतला बिग बॉस मराठी 3 मधून प्रचंड लोकप्रियता मिळाली. तुमच्या माहितीसाठी गैरसमज करून घेऊ नका, आम्ही अभिजीत सावंतबद्दल नाही तर abhijeet kelkarबद्दल बोलत आहोत. अभिजीतला आपण बिग बॉस मराठी 3 साठी ओळखतो. याशिवाय आपण ऊन पाऊस, काकस्पर्श, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, तुझं माझं जमेना यांसारख्या मराठी चित्रपट, मालिका आणि नाटकांसाठीही त्याला ओळखतो. अभिजीत सोशल मीडियावर प्रचंड ऍक्टिव्ह असून तो देखील बिग बॉस मराठीचा 5वा सीझन दररोज बघतो. वर्षाताई आणि पॅडी यांच्यावर जान्हवी आणि निकीने केलेल्या वक्तव्याचा त्याने खरपूस समाचार घेतला होता. याशिवाय सोशल मीडियावर तो आपल्या मुलांचे गोड फोटोही शेअर करत असतो. तर मग तुम्हाला abhijeet kelkar आवडतो का? त्याची कोणती भूमिका तुम्हाला खूप आवडते हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.